कवठेमहांकाळ तालुक्यातील नरसिंहगाव सिमेंट कारखान्यात काम करणाऱ्या दोघा कामगारांमध्ये झालेल्या किरकोळ वादातून एकाचा खून झाल्याचं समोर येत आहे. मनीष वर्मा असं या खून झालेल्या कामगाराचं नाव आहे. मुनीम कुमार धुर्वे असं संशयित आरोपीचं नाव आहे. नरसिंहगाव तालुका कवठेमहांकाळ इथे मिरज पंढरपूर मार्गावरील एका सिमेंट कारखान्यात काम करणाऱ्या मनीष वर्मा राहणार अमरवाडा, जिल्हा छिंदवाडा, मध्य प्रदेश, सध्या राहणार नरसिंहगाव, तालुका कवठेमहांकाळ आणि मुनीम कुमार धुर्वे राहणार अमरवाडा, जिल्हा छिंदवाडा, मध्य प्रदेश, सध्या राहणार नरसिंहगाव, तालुका कवठेमहांकाळ या दोन कामगारांमध्ये किरकोळ वाद झाला होता. यामध्येच मनीष वर्माचा खून करून मुनीम कुमार धुर्वे पसार झालाय. या प्रकरणी धनंजय महादेव खोत यांनी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार संशयित मुनीम कुमार धुर्वे याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिरज पंढरपूर महामार्गावरील नरसिंहगाव येथील एका सिमेंट आर्टिकल कारखान्यात मध्य प्रदेश येथील मनीष वर्मा, मुनीम कुमार धुर्वे काम करत होते. दोघंही मध्य प्रदेशातील अमरवाडा गावचे रहिवासी आहेत. गेल्या तीन वर्षापासून ते नरसिंहगाव येथे सिमेंटचे साहित्य बनवण्याचं काम करत होते. मंगळवार दिनांक बारा रोजी ते कवठेमहांकाळ इथे बाजार करून कारखान्यात आले. जेवण करून दोघेही आपापल्या खोलीबाहेर झोपले होते. बुधवारी सकाळी त्यांचा मित्र राजेश साहू हा त्यांना उठवण्यास गेला असता मनीष वर्मा हा गंभीर जखमी अवस्थेत पडलेला दिसला, तर मुनीम कुमार धुर्वे हा रात्रीच गायब झाला होता. राजेश साहू यांनी याची माहिती कारखान्यातील दिवाणजी धनंजय खोत राहणार थबडेवाडी, तालुका कवठेमहांकाळ यांना फोनवरून दिली. खोत तात्काळ कारखान्यात आले. जखमी मनीष वर्मा याला कवठेमहांकाळ येथील उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आले. प्राथमिक उपचारानंतर त्याला पुढील उपचारासाठी मिरज शासकीय रुग्णालयात नेण्यात आले. उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी स्पष्ट केलंय. या घटनेची नोंद कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात झाली असून पुढील तपास उपनिरीक्षक विनायक मासाळे करत आहेत.
नवीन घडामोडींसाठी युवा पर्व न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. संपादक हसन तांबोळी, चौऱ्याऐंशी एकोणसाठ साठ पन्नास सत्तेचाळीस. उपसंपादक प्रतिभा रणजित नलवडे. कार्यकारी संपादक त्रिवेणी माने.